एक ब्रेकिंग बातमी, प्रफुल्ल पटेलांचा नाना पटोलेंवर त्यांनी घणाघात केलेला आहे, त्यांच्यावर आरोप केलेला आहे. देवाणघेवाण करून कोणालाही तिकीट वाटप केलं जातं असं प्रफुल्ल पटेलांनी आरोप केला आहे. जो माणूस सर्वांकडे तिकीट माग-, मागत फिरतो तो निवडून येणार का असा सवालही पटेलांनी उपस्थित केला आहे. bhandara gondiya लोकसभेवरून दोन्ही नेत्यांची आता प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. नाना पटोलेंकडून congress उमेदवार प्रशांत पडोळेंचा प्रचार केला जातोय.
दिली आहे, स्वतः का उभे राहिले नाही? घेवण देवण करून म्हणजे कोणाला तिकीट देऊन टाकतात तुम्ही? असं काय चालतंय का? अरे तुम्ही कोणाला दिली कोणी ओळखत नाही, काय कोणाचा त्यांचा अत्ता पत्ता नाही, त्यांच्या पक्षाचाच माणूस नाही आहे. दीड महिना पहिले मला कोणी सांगितलं की हा माणूस मार्केटमध्ये आहे, तुमच्याकडे येऊ इच्छितो तिकिटासाठी. जो माणूस सगळीकडे फिरून तिकीट मागायला निघाला आणि काय ते निवडून येणार आहे का?